नमस्कार, मी धीरज रामकृष्ण थोरात, प्रभाग क्रमांक 5 मधून मी आज मुलाखत दिलेली आहे. तर मी आज जी आमच्या बाळ्यामध्ये किंवा प्रभाग 5मध्ये अमोल जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे यांच्या नेतृत्वाखाली कमीत कमी 60 ते 70 लाख रुपयाची कामं झाली आहेत. त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे 35 लाख रुपयाचा जय मल्हारनगरचा रस्ता, दुसरं म्हणजे आमच्या बाळ्यात जी मस्जिद आहे त्याच्या आजूबाजूचा रस्ता व सुशोभीकरणाचं काम झालेलं आहे 5 लाख रुपयाचं. त्याचबरोबर शिवाजीनगर येथे शिवसृष्टी येथे जे शिवकालीन मंदिर बनणार आहे त्यासाठी निधी दिलेला आहे. तसं नुकतंच बाळ्यामध्ये जी जोशी समाजाची स्मशानभूमी होणार आहे त्यासाठी बापूंनी 10 लाख रुपये निधी उपलब्ध करून दिलेला आहे. असे एक ना अनेक अशी कामे आमच्या प्रभाग 5मध्ये बापूंच्या मार्गदर्शनाखाली आमच्या इथे झाले आहेत. तोच एक बेस म्हणून मी या प्रभागामध्ये उमेदवारी अर्ज भरलेला आहे. आणि आता पुढचं विजन म्हणून आम्ही जे आमच्या बाळे प्रभाग हा खूप मोठा झालेला आहे, म्हणजे सोलापूरचं मेन गेट जिथून सुरुवात होतं म्हणजे ते म्हणजे आमचं बाळे आहे. त्या बाळे भागामध्ये आज खूप मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट होत आहे. त्यामध्ये माझा महत्त्वाचा उद्देश म्हणजे या बाळे भागामध्ये खूप मोठं असं हॉस्पिटल व्हावं ही माझी तळतळीची इच्छा आहे. आणि जे काही आता युवक आहेत त्यांना रोजगार देणे हा माझा प्रमुख उद्देश आहे. हे सर्व विजन घेऊन मी या निवडणुकीमध्ये उभारलेलो आहे.
आता मुलाखत झाली तुमची मुलाखत, त्या मुलाखतीमध्ये काय काय तुम्हाला विचारण्यात आलं?
मुलाखतीमध्ये विचारले या अगोदर शिवसेनेचा त्या प्रभागामध्ये नगरसेवक होता का, त्याचबरोबर तुम्ही आतापर्यंत काय काय योजना राबवल्या या सर्व गोष्टींचं मला विचारपूस झाली. त्याचबरोबर बाळ्यामध्ये प्रभाग 5मध्ये कोणता कोणता समाज आहे जो तुमचा वोटर होऊ शकतो असे प्रश्न मला विचारण्यात आले.
शिवसेनेची विचारधारा आज ही मूळपणे जपली जात आहे, यावरती आपण काय सांगाल?
100% तुम्ही जो प्रश्न विचारला आहे तो खरा आहे. जे बाळासाहेबांचं ब्रीदवाक्य आहे की समाजकारण पहिला आणि परत राजकारण, हे माध्यम घेऊनच आम्ही या म्हणजे निवडणुकीसाठी उतरलेलो आहे.
लोकांनी म्हणजे जनतेनेच तुम्हाला मत द्यावं हे कशावरून तुम्ही सांगू शकता?
म्हणजे महत्त्वाचं म्हणजे यूथ, माझा जे प्रभागामधला यूथ आहे, त्याचबरोबर मुख्यमंत्री जेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते त्यांनी जी योजना चालू केली लाडकी बहीण योजना, हे प्रभावीपणे मी पुढे घेऊन त्या बेसवर मला मतदान करावं अशी माझी विनंती आहे.
म्हणजे तुम्हाला म्हणायचं की महायुतीमध्ये आजपर्यंत ज्या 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 लोकांनी फॉर्म भरलेले आहेत ते सक्षम उमेदवार नाहीये, तुम्ही जेवढे चांगले उमेदवार असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
हो. नाही, असं म्हणता येणार नाही, परंतु जी महायुती आहे त्या बेसवर जर महायुती झाली तर महायुती म्हणून लढू, नसेल तर आम्ही स्वबळावर लढू.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.